एका कथेप्रमाणे भगवान विष्णूंनी मत्स्य रूप धारण करून शंखासुराचा वध केला त्या मत्स्य रूपी विष्णूचा जन्म चैत्र शुद्ध प्रतिपदेचा असल्याचे सांगितले जाते शंखासूर नावाचा सागरापासून उत्पन्न झालेला भलाढ्य राक्षस होता या राक्षसाने जबरदस्तीने वेदहरण केले व तो सागराच्या तळाची दडी मारून बसला तेव्हा देवी देवता ऋषी मुनींनी क्षीरसागरामध्ये योग निद्रेत असलेल्या भगवान विष्णूंना जागृत केले आणि शंखासुरास धडा शिकवण्याची विनंती केली भगवान विष्णूंनी मत्स्यरूप धारण केले आणि ते शंकासुराचा शिरच्छेद करणार इतक्यात शंकासुर म्हणाला की भगवान आपल्या हातून मज मरण यावे याकरिताच मी वेद पळविले आपण माझा वध अवश्य करावा परंतु माझी एक इच्छा अशी की माझे कलेवर आपल्या डाव्या हातात धारण करावे स्पर्शाच्या जलाने आपना स्नान केल्याखेरीज आपली पूजा पूर्ण होणार नाही असा मला वर द्यावा तेव्हा भगवान विष्णूंनी तथास्तू म्हटले आणि शंकासुराचा वध केला त्या दिवसापासून विष्णूंनी हातात शंकास धारण केले तर शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यात प्राण आणून त्यांच्या साह्याने याच दिवशी अंकाचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे या शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शोक चालू झाला तर एका आणखी कथेप्रमाणे प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करण्यास सुरुवात केली तीच देवीच्या अर्थात स्त्रीच्या रूपात सुरू केली ती स्त्री म्हणजे आदिशक्ती आदिमाता पार्वती असे मानले जाते पार्वती आणि शंकराचे लग्न पाडव्या दिवशी ठरले पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्ती रूपाची पूजा करतात याला चैत्र नवरात्र म्हणतात लग्नानंतर नवमीला योगिनीची अधिपती म्हणून पार्वतीची अभिषेक झाला पार्वती, पार्वती लग्न झाले की माहेर वाशिनी म्हणून त्या महिनाभर माहेरी राहतात तेव्हा त्यांचे कौतुक म्हणून चैत्र गौरीचे हळदीपुंकू केले जाते अक्षय तृतीया या दिवशी देवी सासरी जाते श्रीराम अयोध्येला परत आले म्हणून हा सण साजरा केला जातो असेही म्हणतात प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्षे वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षंचा पराभव करून या दिवशी अयोध्येत प्रवेश केला गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नव्हे तर विजय ध्वज देखील आहे जेव्हा श्रीराम लंकेवर विजय मिळून अयोध्येला परतले तेव्हा प्रजेने त्यांचे स्वागत ध्वज उभारून मोठ्या आनंदाने केले चैत्रशुद्ध प्रतिपदेच्या दिवशी प्रभू रामांचा चौदा वर्षाचा वनवास संपला होता म्हणून हा आनंदोत्सवाचा दिवस साजरा करतात असे सांगितले जाते तसेच असे ही सांगितले जाते की चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रभू रामाने वारीचा वध करून त्यांच्या छाळातून प्रजेला मुक्त केले तो हा विजयोत्सवाचा दिवस घरातून वालीचा आसुरी शक्तीचा रामाने देवी शक्तीने नाश केला याचे गुढी ही सूचक आहे